परभणी येथे घडलेल्या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी अंबरनाथमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी अंबरनाथमधील समस्त आंबेडकरवादी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. अंबरनाथ नगरपालिकेपासून अंबरनाथ तहसील कार्यालयापर्यंत हा निषेध मोर्चा काढण्यात आला होता. परभणीत संविधान प्रतिकृतीच्या विटंबनेनंतर भीमसैनिकांमध्ये मोठ्या प्रमाणात उद्रेक निर्माण झाला होता. मात्र ही परिस्थिती योग्य पद्धतीने न हाताळता पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवलं आणि त्यात अनेक भीमसैनिकांवर गुन्हे दाखल झाले, असा आरोप भीमसैनिकांनी केला आहे. तसंच पोलिसांनी राबवलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये अटक करण्यात आलेल्या भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झाल्याने या घटनेची निवृत्त न्यायाधीशमार्फत सखोल चौकशी करण्यात यावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी अंबरनाथमधील समस्त आंबेडकरवादी समाज बांधवांनी तहसील कार्यालयामार्फत देशाच्या राष्ट्रपतींना निवेदन दिलं. यावेळी मोठ्या संख्येने आंबेडकरवादी समाजबांधव उपस्थित होते.
आज संविधान रक्षक समिती अंबरनाथच्या वतीने परभणी येथे जो संविधान प्रतीची प्रतिकृतीची जी विटंबना झाली आणि या विटंबनेमध्ये ज्या धर्मांध जातीवादी माथेफिरू बोलतात तो माथेफिरू नसून तो धर्मांध व्यक्ती आहे आणि त्यांनी जी विटंबना केली आणि त्याच्यानंतर जो परभणीमध्ये प्रकार घडला, जो उद्रेक झाला आणि त्या उद्रेकाला शमवण्याचं काम महाराष्ट्र सरकारने आणि पोलिसांनी अतिशय शांतपणे करायला पाहिजे होतं, पण त्यांनी दोन तीन दिवस घालवले आणि त्यामुळे हा उद्रेक उफाळून निघाला आणि त्याच्यामधून जो काही तोडफोड झाली त्या तोडफोडमुळे ज्या कार्यकर्त्यांवर लाठी चार्ज पोलिसांनी केला आणि घरामध्ये घुसून कोम्बिंग ऑपरेशन केलं, अक्षरशः कामधंदा करणारे शेतकरी लोकांना सुद्धा त्यांनी केलं आणि एकशे चाळीस लोकांवर गुन्हे दाखल केले. आणि त्या गुन्हे दाखल करत असताना जो मारहाण पोलीस कोठडीत झाला शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा, तो हा पोलिसांकडून करण्यात आलेला खून आहे आणि तो पोलीस अधिकारी कर्मचारी जे त्याला जबाबदार आहेत यांच्यावर तुर्तास त्यांना निलंबित करावे आणि त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी अंबरनाथचे संविधान प्रेमी करतायत. आणि त्या अनुषंगाने आम्ही डॉक्टर babasaheb ambedkar पुतळा अंबरनाथ नगर परिषद तर तहसीलदार यांच्याकडे एक मोर्चा, निषेध मोर्चा घेऊन आलो आणि या मोर्चामध्ये अक्षरशः तरुण मंडळीने, महिलांनी पुढाकार घेऊन हे जे काम केलेलं आहे ते वाखाणण्यासारखं काम आहे. आणि आमची जी जी मागणी आहे की न्यायाधीश माजी न्यायाधीशांकडून याची चौकशी झाली पाहिजे आणि याला संबंधित असणाऱ्या सगळ्या लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांना निलंबित केली पाहिजे, ही मागणी घेऊन आम्ही इथे आलो आणि आजचा हा मोर्चा यशस्वी झाला. आपण सर्वजण आलात, आपलं सुद्धा मनापासून मी आभार व्यक्त करतो.